नमस्कार, आपण पाहत आहात महान्यूज वार्ता. आपण आलो आहोत धारूर तालुक्यातील भोगोलजी फाटा येथे. काल स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांचं बॅनर फाडलं या विषयावरून येथे वाद झाला होता दोन समाजामध्ये. त्या वादाच्या पार्श्वभूमीवर आज लक्ष्मण हाके यांची सभा होणार आहे. या सभेनिमित्त प्रचंड ओबीसी समाज इथे एकत्रित आला आहे. त्यानिमित्ताने ओबीसी समाजाचे काय बांधव आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण आज मुलाखत घेणार आहोत. काय विषय? काल येथे स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांचं बॅनर फाडण्यात आलं होतं. त्यानंतर इथला विषय कसा चिघळला होता?
हे पहा, आमचं आराध्य दैवत आदरणीय मुंडे साहेब यांचा बॅनर फाडणं हे चुकीचं झालेलं आहे. आम्ही कुणाच्या विरोधामध्ये नाहीत, काहीच नाहीत. आमचा फक्त बॅनर फाडला आणि आदरणीय मनोज जरांगे पाटला त्यांनी साईडला बॅनर आणून लावले. आम्हाला त्या बाबतीत बी काही नव्हतं, पण बॅनर फाडला का? त्या बॅनरवरती आमच्या आराध्य दैवत सिद्धेश्वर महाराज, राष्ट्रसंत भगवान बाबा यांचे फोटो होते. म्हणून आमच्या मनामध्ये कुठेतरी क्लेश निर्माण झाला. कशामुळं? आमच्या जर दैवताला जर कुणी डवचण्याचा कुणी प्रयत्न करत असेल तर ते आमच्यासाठी म्हणजे दुःखाची गोष्ट झाली. म्हणून आम्ही असं म्हणजे मनातून, अंतःकरणातून आम्हाला या गोष्टीचा द्वेष वाटला. आम्ही कुणाच्या विरोधामध्ये नाही, आम्हाला कुणाचा द्वेष करायचा नाही. आम्ही हा जो काय चालू लढा आहे आमचा ओबीसीचा, जे ओबीसीचं आरक्षण आहे ते आमचं वाचलं पाहिजे, याबद्दल आमचं मत आहे.
लक्ष्मण हाके सर आता येणार आहेत इथं, तर त्यानिमित्त अजून काय विषय इथं मांडणार आहेत का?
मी त्या माध्यमातून या ठिकाणी सांगू इच्छितो की लक्ष्मण हाके सर जे या ठिकाणी येत आहेत, सगळ्यात पहिले आपला गैरसमज दूर करा की लक्ष्मण हाके सर या ठिकाणी हे पोस्टर फाडलं म्हणून येत आहेत, हा गैरसमज दूर करा. कारण लक्ष्मण हाके सर या ठिकाणी येणार आहेत हा पूर्वनियोजित दौरा होता आणि मग या दौऱ्याच्या पश्चात त्या अनुषंगानं काही समाजविघातक प्रवृत्ती म्हणतो मी त्यांना, त्यांनी या ठिकाणी हे बॅनर फाडण्याचा एक कुकर्म या ठिकाणी केलेला आहे. त्या बॅनरवरती स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांचा फोटो होता, त्या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्या मातांचा फोटो होता, त्या ठिकाणी आमचे ग्रामदैवत महालक्ष्मीचा फोटो होता आणि या सर्वांचे फोटो फाडून त्या ठिकाणी मनोजदादा जरांगे यांचे पोस्टर लावणं हे अतिशय चुकीचं आहे. त्यांच्या पोस्टर लावण्याबद्दल आमचं कुठेही दुमत नाही, आम्ही त्यांच्या कुठेही विरोधात नाही, हे सगळ्यात पहिले आम्ही स्पष्ट करतो. परंतु ज्या ठिकाणी शांततेच्या आणि संविधानात्मक पद्धतीनं हे आंदोलन होत आहे, अशा आंदोलनाला गालबोट लावण्याच्या उद्देशानं हो कालचा प्रकार या ठिकाणी घडलेला आहे. त्या प्रकाराचा आम्ही या ठिकाणी तीव्रतेने या ठिकाणी निषेध करतो.
तसेच आता जे लक्ष्मण हाके सर येणार आहेत या सभेला किती अंदाजे लोकसंख्या येणार आहे, पब्लिक येणार आहे पंचक्रोशीतून?
या ठिकाणी लोकांचा आम्ही अंदाज लावू शकत नाही. आपण बघू शकतात या ठिकाणी आताच हाके सरांना यायला अजून एक तास वेळ आहे. आताच या ठिकाणी पूर्ण हे भोगलवाडी फाटा ते भोगलवाडीपर्यंत पाय ठेवायला जागा नाही, एवढं सगळं पब्लिक आहे. 4 किलोमीटरचं अंतर आहे. या 4 किलोमीटरच्या अंतरात कुठेही पाय ठेवायला जागा नाही, एवढे सगळे लोक, सबंध ओबीसी समाज या ठिकाणी जमलेला आहे. आणि मग मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो, कुणीही या आंदोलनाचा, या सभेचा गैरफायदा घेऊन आणि गैरअर्थ कुणी या ठिकाणी काढू नये, ही माझी संबंध समाज बांधवांना माझी या ठिकाणी कळकळीची विनंती आहे.
नमस्कार, आज आपण पाहत आहोत.